बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news T V Degloor.
माझं बाळ यात्रेनिमित्त म्हणून पालखीच्या निमित्तानं मित्रासोबत गेला होता गेला होता त्यावेळेस मग त्यांनी आमच्या बाळाला खंजीराने वार करून त्यांनी चौभोवताल घेर करून माझ्या बाळाचा वार करून त्यांनी माझ्या बाळाची.
नमस्कार, आपण पाहत आहात N C N news T V. Nanded जिल्ह्यातून एक मन हेलावून टाकणारी बातमी समोर येत आहे. एका निष्पाप युवकाचा निर्घृण खून आणि आता कुटुंबासह संपूर्ण गाव न्यायाच्या प्रतीक्षेत आहे. मुक्रमाबाद तालुक्यातील आंबुलगाबू येथील राहुल संतोष येरगे या तरुणाचा राजुरा बु येथील खंडोबा यात्रेदरम्यान तीन डिसेंबर रोजी धारदार शस्त्राने निर्घृण खून करण्यात आला.
राहुलच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. राहुलच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे.
धक्कादायक बाब म्हणजे हा खून राहुलच्या स्वतःच्या वर्गमित्रांनीच केल्याचं समोर आलं आहे.
राहुलच्या मारेकऱ्यांची जामीन रद्द झालीच पाहिजे.
या घटनेच्या निषेधार्थ शनिवारी आंबुलगा बु येथे शोकसभा आयोजित करण्यात आली होती. यावेळी गावकऱ्यांनी "मी निरपराध आहे, मला न्याय द्या" असा संदेश असलेले बॅनर हाती घेतले होते. हे दृश्य पाहून अनेकांच्या डोळ्यांत अश्रू तरळले. शोकसभेतून एकमुखी मागणी करण्यात आली की राहुल येरगेच्या मारेकऱ्यांना कठोरात कठोर शिक्षा तसेच फाशीची शिक्षा देऊन कुटुंबाला न्याय मिळावा. गावकऱ्यांनी प्रशासनाला इशाराही दिला आहे की जर लवकरात लवकर न्याय मिळाला नाही तर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. राहुल येरगे हा आंबुलगा बु येथील क्रांतिसूर्य महात्मा फुले विद्यालयात बारावीमध्ये शिक्षण घेत होता. काही दिवसांपूर्वी त्याच्याच वर्गातील काही विद्यार्थ्यांसोबत किरकोळ कारणावरून वाद झाला होता. त्याच रागातून खंडोबा यात्रेच्या गर्दीचा फायदा घेत राहुलवर प्राणघातक हल्ला करण्यात आला. या घटनेमुळे संपूर्ण नांदेड जिल्हा हादरून गेला आहे. एका निष्पाप विद्यार्थ्याचा असा अंत हा केवळ एका कुटुंबाचा नाही, तर संपूर्ण समाजाचा अपयश दर्शवतो. राहुल येरगेच्या कुटुंबाला खरंच न्याय मिळणार का? आरोपींना कठोर शिक्षा होणार का? या प्रकरणातील प्रत्येक अपडेटसाठी N C N news T V सोबत जोडलेले रहा.
नमस्कार, मी Isaac Patel, N C N news T व्हीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता मुखेड तालुक्यामध्ये एक मोठी भयानक घटना या ठिकाणी घडलेली आहे. त्या संदर्भामध्ये आज मुखेडचे संपूर्ण आंबुलगा या गावातील नागरिक व ज्या मुलाची या ठिकाणी निर्घृण हत्या झाली त्याचे पालक एस डी एम कार्यालय देगलूर या ठिकाणी निवेदनद्वारे त्या निर्घृण हत्या करणाऱ्या आरोपीवर कडक कारवाई करून त्याला अटक करण्याची मागणीसाठी आज या ठिकाणी संपूर्ण गाव या ठिकाणी महिलासह उपस्थित झालेला आहे. आज पाहू शकता की आपण कशा पद्धतीने त्यांच्यावर अन्याय आणि या ठिकाणी अत्याचार झालेला आहे. एका तरुण मुलाची या ठिकाणी निर्घृण हत्या करण्यात आलेली आहे. असं या ठिकाणी संपूर्ण कागदपत्रसहित त्यांनी निवेदनाद्वारे मागणी करण्यात आलेली आहे. साहेब, काय सांगणार, कशा पद्धतीने ही घटना घडली आणि कशामुळे घडलेली आहे?
माझा मुलगा राहुल अ, पालखीनिमित्त राजुरा येथे गेला होता. तो पालखीचे दर्शन बुर्शन करून अ, तो फिरत असताना बाजारामध्ये अ, त्या जे मारेकऱ्यांची टोळी आहे त्याला घेरली. राहुलला घेरून त्याचा खून केला चाकू मारून ते.
आंबुलगा आणि राजुरा हे शिवशेजारी आहेत आणि तीन किलोमीटरचं अंतर आहे आणि तुमचा मुलगा त्याच गावामध्ये शिकत होता का?
हो, तीन किलोमीटरचं अंतर आहे. हो, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले महाविद्यालयात तो शिकत होता.
तर तुमच्या मुलानं तुमच्या कानावर काय टाकलं होतं का? अशा पद्धती त्याला याच्या अगोदर कधी धमकी देण्यात आली किंवा मारहाण करण्याचे प्रकरण घडणार आहे म्हणून?
हो, एक तीन तीन महिन्यापूर्वी एक अ, त्याच मुलानं अ, कॉलेजची बस अ, बसस्टँडला, राजुरा येथे बसस्टँडला अडवून अ, त्याला गाडीतून खाली उतरवलं व पट्ट्यानं मारहाण करण्याचा प्रयत्न केला होता. नंतर आम्ही जाऊन कॉलेजमध्ये भेट दिलो. त्याच्या वडिलाला ते बोललो. मग वडिला ते आता एक बार बाबा आमच्याकडून गलती झाली असेल काहीतरी असं बोलून त्यांनी आम्हाला तिथून काढून दिलं.
एवढं टोकापर्यंत वाद जाण्याचं कारण काय होतं? तुमच्या कानापर्यंत ही गोष्ट आली नाही का? एवढं मोठं भयानक घटना घडणार आहे अशा पद्धतीचं काही?
आम्हाला काही चालू नाही बघा.
तर आज तुमची काय मागणी आहे या ठिकाणी?
प्रशासनाला एवढीच मागणी आहे की त्या आरोपींना कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे आणि जे अल्पवयीन आहेत त्यांना लवकरात लवकर ताब्यात घेऊन त्यांना पण अ, बालकारागृहामध्ये ठेवलं पाहिजे.
आतापर्यंत किती जणांना अटक करण्यात आलं आणि किती जण बाहेर आहेत?
आत्तापर्यंत पाच जणाला आरोप अ, अटक करण्यात आलं होतं. नंतर हे अल्पवयीन आहेत म्हणून त्यांना अ, तिघा जणाला सोडण्यात आलं, जामीन देण्यात आलं.
तर अजून तर आपल्या या ठिकाणी मागणी आहे की पुन्हा त्यांना अटक करून बाल कारागृहामध्ये टाकण्यात.
अटक करावं. हो.
राहुल संतोष येरगे जे या ठिकाणी मयत अल्पवयीन मुलगा होता, त्याचे आई वडील या ठिकाणी न्याय मागण्यासाठी एस डी एम कार्यालय देगलूर या ठिकाणी उपस्थित झाले होते. आज ते आमच्या सोबत आहेत. आपण पाहू शकता त्यांची कशा पद्धतीची अवस्था या ठिकाणी दिसून येते. काय सांगणार, कसं काय घडलं तुमच्या मुलासोबत?
माझं बाळ चार महिन्याखाली माझ्या बाळाला रोखून बघलास म्हणून आठ बाजूला एका गाडी उभा करून माझ्या बाळाला पट्टावाचा वार केला होता. त्यांनी माझ्या बाळाला सगळे मित्र खाली उभा टाकले आणि का मारतोस त्याला उगाच्या उगाच, तू बाळ काही केलं नाही असं त्यांनी म्हणले. म्हणल्यानंतर गावात आला माझा बाळ. चार नंतर अर्ज लिहिले आम्ही, आमच्या बाळाला काही होऊ नये, आमच्या बाळाची चुका नसताना आमच्या राहुलची उगाच्या उगा असं का चुका झाली, त्यांनी काय आरोप केला तुमच्यावर, त्यांनी काय केलं आमच्या बाळानं, म्हणून आम्ही त्यांना शाळेला निवेदन द्यायला गेलो होतो. त्यांच्या वडिलांना म्हणले, आमचं बाळ तुम्ही आमच्या बाळाला काही चुका नसताना आमचं बाळच चुका केलंय, पण तुमचं बाळ काही चुका केलेलं नाही आहे, ह्या जागी मी तुमची माफी मागतो, तुमच्या बाळाला केसाला तू सुद्धा धक्का लागू देना असं त्यांनी म्हणले त्यांच्या वडिलांनी. मग तीन चार महिन्यानंतर माझं बाळ यात्रेनिमित्त म्हणून पालखीच्या निमित्तानं मित्रासोबत गेला होता गेला होता त्यावेळेस मग त्यांनी आमच्या बाळाला खंजीराने वार करून त्यांनी चौभोवताल घेर करून माझ्या बाळाचा वार करून त्यांनी माझ्या बाळाची केली. माझं एवढंच म्हणणं आहे की माझं बाळ कसं हिरावून घेतलंय त्यांनी, तसंच त्यांच्या बाळाला पण तुरता तुरत कडक फाशीची शिक्षा व्हावी आणि त्या आरोपीला सुद्धा फाशीची शिक्षा व्हावी, तरच माझ्या आत्म्याला शांती भेटते आणि माझ्या बाळाला पण शांती भेटते. एवढंच म्हणणं आहे माझं, एवढी माझी विनंती आहे, एवढं तुम्ही माझं म्हणणं ऐकून घ्यावं प्रशासनानं, मला हीच विनंती बघायची. एवढं बोलून माझं न्याय भेटावं माझ्या मुलाला.
आज आपण पाहू शकता संपूर्ण महिला वर्ग या ठिकाणी हळहळ करते, सर्वांच्या डोळ्यामध्ये अश्रू अनावर होत आहेत. आपण पाहू शकता मोठा दुःखाचा डोंगर त्यांच्यावर कोसळलेला या ठिकाणी दिसून येतो. किरकोळ वादामुळे एका अल्पवयीन मुलाची अल्पवयीन मुलाने या ठिकाणी हत्या केल्यामुळं अशा पद्धतीची जर पूर्ण महाराष्ट्रामध्ये घड घटना घडत असतील तर शासनाने प्रशासनाने याच्यावर कडक कारवाई केली पाहिजे अशी त्यांची या ठिकाणी मागणी दिसून आली. आणि पूर्ण महिला या ठिकाणी अश्रू अनावर होत आहेत. एक अल्पवयीन मुलगा राहुल संतोष येरगे याची हत्या झाल्यामुळे संपूर्ण तालुक्यामध्ये नव्हे तर जिल्ह्यामध्ये हळहळ व्यक्त करण्यात येते. आपण पाहू शकता अशी घटना दुबारा दुसऱ्यांदा अशी घटू नये अशी या ठिकाणी प्रशासनाने सतर्कतेची दखल घेतली पाहिजे. काय सांगणार दादा, अशा पद्धतीची जी घटना घडली त्याबद्दल आपण काय मत व्यक्त?
हा अतिशय निर्घृण खून आहे आणि आंबुलगा या गावातील सर्व गावकरी हे जाणतात की तो मुलगा अतिशय निष्पाप होता आणि कुठलंही त्याचं व्यक्तिगत वैमनस्य कोणासोबत नव्हतं.
त्यांनी जो काही खून केलेला आहे त्या गुंडांनी फक्त दहशत पसरवण्यासाठी म्हणून हा खून केलेला आहे. त्याच्यामुळं ही एक दहशतवादी गँग तिथं चालत आहे, तर त्याला आळा बसला पाहिजे. आणि ज्या अल्पवयीन मुलांनी खून केलेला आहे त्याच्यासोबत जे प्रौढ गुन्हेगार होते त्या प्रौढ गुन्हेगारांसोबत मिळून हा खून झालेला आहे. त्यामुळे त्यांना अल्पवयीन न समजता त्यांची आवश्यक ती टेस्ट करावी आणि सेशन कोर्टामध्ये त्यांचा खटला दाखल व्हावा, ही एक प्रमुख मागणी आम्ही त्याच्यामध्ये घेत आहोत. आणि ज्युवेनाईल कोर्टानं यांना जे मोकळं सोडलेलं आहे तर तसं मोकळं न सोडता ताबडतोब त्यांना पुन्हा जेरबंद करणं आवश्यक आहे आणि चाइल्ड होममध्ये त्यांना ठेवणं आवश्यक आहे. त्याचं कारण असं आहे की जे साक्षीदार आहेत या सगळ्या प्रकरणामधले प्रत्यक्षदर्शी साक्षीदार, ते साक्षीदारसुद्धा अल्पवयीन आहेत आणि बाराव्या वर्गात शिकतायत. जो आरोपीसुद्धा त्याच वर्गात शिकतो आणि हा जर आरोपी त्या कॉलेजला जाऊ लागला किंवा मोकाट सुटलेला असेल तर साक्षीदारांवर दहशत बसेल आणि ते साक्षीदार कदाचित साक्ष दे देतील की नाही अशी पण शंका निर्माण होऊ शकते. तर त्याच्यामुळं त्या साक्षीदारांना त्यांनी एकतर पोलीस प्रशासनानं प्रोटेक्शन द्यावं आणि त्यांच्यावर दहशत बसू नये म्हणून त्या ज्युवेनाईल कोर्टानं ज्यांना जामीन दिलेला आहे त्यांना अजून पुन्हा ताब्यात घ्यावं आणि ज्युवेनाईल च्या जी काही कस्टडी आहे, चाइल्ड होम आहे, त्या चाइल्ड होममध्ये त्यांना ठेवावं आणि त्यांची केस सेशन कोर्टात वर्ग करून सेशन कोर्टात ही केस चालवावी आणि त्यांच्यावर कठोरातली कठोर सजा त्यांना मिळाली पाहिजे, जन्मठेप किंवा फाशी त्यांना झाली पाहिजे.
विनोदाना याच्यात एक
हे सेंटिमेंट घेऊन आंबुलगा बुजुर्ग ह्या गावातील समस्त नागरिक, महिला, पुरुष, विद्यार्थी, युवक, कष्टकरी, शेतकरी सगळे मिळून एकजुटीनं स्वतःच्या खिशातला पैसा खर्च करून या ठिकाणी मोर्चा घेऊन एस डी एम कार्यालय आणि हा मोर्चा करण्यात आला.
एक दिवशी धरणा मोर्चा करणार. जर ह्या मोर्चामधून आपल्याला या ठिकाणी न्याय मिळाला नाही तर पुढे काय करणार आपण?
पुढं आम्ही कलेक्टर ऑफिसला जाणार.
मोर्चामधून जर न्याय नाही मिळाला तर आम्हाला पुढच्या वरिष्ठ कार्यालयावर जावं लागेल, कलेक्टर ऑफिसवर जावं लागेल आणि जर का प्रशासन याच्यामध्ये उदासीन राहिलं तर आम्हाला कदाचित असा आमच्या मनात येऊ शकते की कायदा आमच्या हातात घेतल्याशिवाय काय आम्हाला न्याय मिळणार नाही का बुवा, अशी शंका पण आम्हाला यायला लागलेली आहे.
रस्ते आंदोलन.
त्याच्यामुळं जर प्रशासनानं हे नीट केलं नाही, त्यांना चाइल्ड होममध्ये जर टाकलं नाही, आम्ही गावकरी मिळून त्यांना पकडून चाइल्ड होममध्ये टाकू.